नमस्कार, Shalaka's recipe मध्ये आपल्या सर्वांचे स्वागत आहे. तर आपण आज बघणार आहोत पातळ बेसन. तर ते कसं करायचं आहे आपण बघूया. पहिले मी कढईमध्ये तेल तापवायला ठेवलेलं आहे. त्यानंतर साहित्य आहे आपल्याला लागणार आहे तिखट, हळद, जिरं आणि मोहरी. त्यानंतर बारीक लंबा आणि पातळ चिरून घेतलेला कांदा आहे एक. त्यानंतर टोमॅटो आहे बारीक चिरून घेतलेले, चेरी टोमॅटो आहे. त्यानंतर मिरची आहे हिरवी, लसण लसणाची पेस्ट आहे, म्हणजे ते एकदम बारीक केलेली नाही आहे मी. त्यानंतर कोथिंबीर आहे आणि हे बेसन आहे जे मी पाणी टाकून मिक्स करून घेतलेलं आहे. एकदम पातळ असं बॅटर याचं बनवून घेतलं आहे. तेल गरम झालं आहे का बघूया. तेल गरम झालं आहे. याच्यामध्ये आता आपण सर्वात प्रथम मोहरी टाकून घेऊया. मोहरीला छान तडतड फुटत आहे, बघू शकता तुम्ही. आता त्यानंतर आपण याच्यामध्ये जिरं टाकून घेऊया. त्यानंतर आपण याच्यामध्ये हिरव्या मिरच्या टाकून घेऊया. हिर हिरव्या मिरच्या आपण टाकून घेतल्या आहे. आपण त्यानंतर कांदा टाकून घेऊया. एकदम झणझणीत असं हे बेसन होणार आहे आपलं. छान मिक्स करून घेऊया. त्यानंतर आपण याच्यात लसूण टाकून घेऊया. मिक्स करून घेऊया. त्यानंतर याच्यात आपण चेरी टोमॅटो आणि तो साधा टोमॅटो जो बारीक चिरून घेतलेला आहे तो ॲड करून घेऊया. सगळं एकजीव करून घेऊया, छान मिक्स करून घेऊया. थोडी यातच आपण कोथिंबीरसुद्धा ॲड करून घेऊया. कलरफुल दिसतंय छान. आता याच्यामध्ये आपण आपली हळद, मीठ आणि तिखट ॲड करूया. हे हळद टाकून घेतली आहे मी, एक चमचा तिखट, अजून थोडा मिक्स करून घ्यायचं आहे.
बघा कलर किती सुंदर आलेला आहे. आता यामध्ये आपण चवीपुरतं मीठ टाकून घ्यायचं. चवीपुरतं मीठ टाकून घेतलं आहे मी. आता यामध्ये आपण आपलं बेसनचं बॅटर ॲड करून घेऊ. पूर्ण बॅटर मी ॲड करून घेतलं आहे. आता याला आपल्याला मिक्स करून घ्यायचं आहे. बघू शकता तुम्ही, याला छान शिजवून घ्यायचं आहे पाच मिनिट. बघू शकता तुम्ही छान अशा प्रकारे शिजत आहे. बेसन आपलं आता तयार आहे. यामध्ये आपण छान अजून कोथिंबीर टाकून घ्यायची आहे भरपूर. मला खूप आवडते कोथिंबीर, त्याच्यामुळे मी एक्स्ट्रा टाकत आहे. कोणाला आवडत नसेल तर अवॉइड करू शकता. हे आपलं पातळ बेसन एकदम तयार आहे. भाकरीसोबत आणि पोळीसोबत ते एकदम छान लागतं खायला. एकदा नक्की करून बघा. एकदम सोपी आणि पाच मिनिटात होणारी रेसिपी आहे. घरात काही करायला नसेल, भाजी नसेल तर पटकन झटपट झणझणीत बेसन खायला तयार आहे. Thank you. माझ्या चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर नक्की क्लिक करा, म्हणजे तुम्हाला नवीन नवीन आणि सोप्या रेसिपी बघायला मिळतील. Thank you.